नमस्कार मित्रांनो, आपण सध्या व्हिडिओ काढायला जात असताना अचानक इथं अ, पुलामध्ये असणारी म्हैस अ, कोसळलेली दिसली. ताबडतोब गाडी थांबवली. राजाभाऊला म्हणलं म्हैस काढावं लागते. मग काय फोन लावला त्या किरणवाल्याला आणि म्हैस काय निघेना, वडून मी आणि राजाभाऊ दमलो. पण सध्या व्हिडिओ थांबवला आणि म्हणलं अगोदर म्हैस काढूया राजाभाऊ. राजाभाऊनं मी कापड काढले आपले. राजाभाऊला म्हणलं किरणवाल्याला फोन लावला आणि किरण आलं तेवढ्यात लगेच. आणि आता म्हैस काढाय शर्तीचा प्रयत्न चालू झालं. त्याची मालकीन ती म- खूप घाबरलेल्या अवस्थेत होते. आम्ही म्हणलं काळजी करू नका, अगदी व्यवस्थित म्हैस बाहेर काढू. आपला वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर म्हशीवर काम करतोय म्हणल्यावर अशा म्हशी वाचल्या पाहिजे. राजभावनानं मी ठरवलं दणक्यात कापडं काढायची, म्हशीला बेल्ट लावायचं आणि मग बाहेरच काढून जायचं इथनं. म्हणजे किरणवाल्याला म्हणलं, "ए बाबा खाली घे, पहिलं खाली घे." मग तिनं नौका खाली घ्यायला चालू केलं. ते एकदम म्हशीला अचानक तिथनं ते खड्डा दिसला नव्हता आणि म्हशीला ती काय दिसलं मग पडली म्हैस आत. मग उचलायला चालू केली. काय पहिल्यांदा पुढल्या पायाला लावलं, पण ते काय उचलीच ना म्हैस, अगदी निसरायला लागलं. मग ते राजाभाऊला म्हणलं फास लागतोय पुढं, शिंगात ओडकून म्हैस मोडील. परत त्याला खाली सोडायला लावलं आणि ते मागणं थटायला लागलं, म्हशीला लागायला लागल्या लक्षात आलं. मग दुसरा बेल्ट लावूया म्हणलं. म्हणजे दुसरा बेल्ट काय फु- मागच्या बाजून लावूया म्हणलं. मग ते राजाभाऊला म्हणलं पहिलं ते काय करा तुम्ही मागवा म्हणलं, मग ते आम्ही उतरतो आत म्हणलं. मग राजाभाऊला म्हणलं पाठीमागं जावा तुम्ही. राजाभाऊला पाठीमागं पाठवलं. मग आता ठरलं दोन बेल्ट लावून म्हैस उचलूया. अगदी शर्तीचा प्रयत्न चालू झालं. म्हैस मालकींच्या डोळ्यात पाणी होतं, म्हैस वाचते का उठते का, पाय मोडले ती काळजी करतोय. पण आम्ही म्हणलं काळजी करू नका, तुमची म्हैस काढूनच आपण जायचं बाहेर. हवेवाल्याने काळजी घेतली पाहिजे, अशा गटारी बुजवल्या पाहिजे म्हशी. आणि तिथं झाल्या त्या मुंग्या, सारख्या राजाभाऊला मुंग्या चावायच्या. कोण काय पण येऊन वरून येऊन इथं लावा आणि तिथं लावा सांगायची. पण ते आमच्या आम्हाला माहीत झालं होतं की मुंग्या चावून चावून आम्हाला खालतं वरतं कळीन होतं. एवढ्या मुंग्या चावायला लागल्या. शेवटी राजाभाऊ नाही त्या गटरीत उतरलो आम्ही आणि ठरलं पायाला म्हैस लावायची आणि मगच उचलायची. काय पण करून म्हैस काढल्या शेवटी इथनं जायचं. ते ते मालक बसलेलं दिसायला लागलं, त्याची आई आलेली, त्यांच्या सगळ्याच्या डोळ्यात पाणी होतं. पण आम्ही ठरवलं होतं म्हैस काढल्याशिवाय बाहेर जायचं नाही, काय होतं. राजाभाऊनं आत उतरून डायरेक्ट आत पायात म्हशीच्या कासात दावं लावायला सुरुवात केली. किरणवाल्याला म्हणलं, "ए बाबा ते पहिलं वर उचल." मग किरणवाल्याला बसवलं आणि चालू केलं परत. हवे नऊ नंबरचा हवे असल्यामुळं केगावमध्ये घडलेली घटना होती. आणि काय चालू केलं परत अजून एकदा उचलायचा प्रयत्न चालू झालं. राजाभाऊ अख्ख्या गटरीत आम्ही गेलो, सगळेजण परत प्रयत्न चालू केलं आणि काय म्हैस काय निघायची ना बाहेर दिसेना. बघील तिकडं ती माणसं सगळी रोडवरनं बघायची. राजाभाऊनं आपण पंढरपुरी म्हशी क्षेत्रात काम करतोय म्हणल्यावर म्हशीची किंमत, म्हैस नुसती जातीवंत प्युअर. पण हे काय म, पडल्यावर आता काय इलाज नसतोय. पण आपलं काम फक्त बाहेर काढणं होतं. म्हैस कुठल्याही परिस्थितीत वाचवणं म्हैस काम होतं. म्हैस व- लक्षात यायला लागलं, म्हैस वाचवणं गरजेचं होतं.
खाली घ्या.
थोडं सावकाश करा त्याला पट्टा बांधतो.
हा राजाभाऊ खाली कुठं राजाभाऊ?
पोटाखाली घाला. आता काय होत नाही, आता उचलते ते. घ्या खाली, खाली घ्या. वर येत का बघा ते. हा दोन्ही लावा येत. पुढं वाडा, तोंड तोंड वाडा जरा पुढं.
पुढे घ्या, पुढे वाढा, पुढे वाढा.
बास की.
नाही नाही तर थोडं पुढे वाढा. अहो पाच कसले तिला काढून दे.
असं घालतो आडवं.
त्या पायात ना, ह्या पायात असं इकडे घाला, त्या पायात नाही इकडे पायात.
मग तेच म्हणालो ना, ह्या पायात ना त्या पायात काढतो म्हणालो.
तवाच निघतंय ते.
मग तेच म्हणालो मी.
हा घाला घाला.
ते घ्या तिकडनं घ्या.
हा वर जाई हो.
ते बेल्ट ते मग तुला घातला राजाभाऊ.
ठीक आहे, घातल्याला द्या. हा बघू होय. वडावर.
हाय असं टाका, हाय असं टाका.
थांबा हो, नाही.
ही निसर्ग आहे, पुढं जात आहे हो.
तुम्ही
राजभाऊ लागला साईड तोंड सोडू नका, इकडे तू तोंड थोडं इकडे उचल, या साईडने उचल.
पुढं जात आहे हो हे.
हा थांबा.
थांबा थांबा, आता तसं थांबा.
थांबा थांबा.
ते इकडे.
हे राजाभाऊ. ए, दत्ता, हे- बरोबर आहे, बरोबर आहे.
कसं खाल्लं कसं खाल्लं हा.
तेव्हा निघालं पुढं. हा घ्या ते.
ती घे इकडनं. ए दत्त्या, घे इकडनं.
ए पोरा ते तुम्ही जा बाजूला सर. हा आता अडकत आहे, आता निघते. जरा खाली सोडा आता.
ए अरे थांब, हे आडवं घातलं, हे आडवं राहू दे. आडवं लावायचं का त्याला?
हा
येऊ दे.
उचल इकडे ऑफिस तोंड इकडे.
उचला.
राजभाऊ सारखं मागं लागा.
उचल उचल उचल
मोरे घ्या, मोरे घ्या.
मोर हा
उचल उचल.
उचला. अरे वाघ माझा.
इकडे येईल म्हैस, धरा.
काय नाही चाललो होतो, काही दिसलं म्हणून सोडलो.
आज कुठं कुठं दौरा होता?
बंद करून टाका हे रोड. रोड एक पॅक करून टाका, दगडे बिगडे घालून आता पॅक करून टाका हे.
उभा करा पाय, उभा करा तिथं. उभा राहते बघा, टेकवा खाली जरा हळूच. पाय धरा, पाय सरळ धरा, पाय सगळे पाय धरा. नाही नाही, होतंय होतंय. टेकवा जरा खाली सोडा म्हणा, थोडा खाली सोडा पाय. म्हशीला म्हशीला पाय धरा, पायाला लागले बघा कुठल्या. उभा राहते बघा, उभा करा तिला.
काय नाही, काय नाही, औषध काय नाही, काय नाही.
नाही नाही, काय होतं, बसू तिला, बसू, उभा राहा.
काय झालं नाही, काय झालं नाही? तिकडेच बसून जरा जरा मागे घ्या तसं.
मागे जाऊ दे तिकडे साईडला. नाही नाही, तसं काय होत नाही, काय होत.
हा हा, थांबा थांबा, गाड्या गाड्या मागच्या काढा गाड्या. ओ गाड्या काढा गाड्या.
गाडी नाही.
आहे गाडी, आहे आहे, काढायला. ओ कुणाही गाडी आहे? गाडी काढा, गाडी काढा, काढा लवकर. चालवा जरा, चालवा. चालवली का चालते, घरी जाते. थोडं लूज सोडा, लूज.
तिकडे घ्या, तिकडे घ्या, या गाडी मागे.
थोडं त्या मैदानात
उचला उचला वर जरा. या, नाही नाही, जास्त उचलू नका, थोडा हे होतं.
जाऊ दे त्या मैदानात कसली शान येतो. कधी उचलता पुन्हा रात्री जरा गाड्या कुठे लागेल.
सोडा तुम्ही, सोडा.
त्या मैदानात कसं हा उचलता उचल इकडेच ना आता.
तुला तिथे ही तोडून टाका लागते.
नाही, त्याला बुधवा लावायला उचल, त्याला त्याला बोलू का टाकलं बुधवा लावू त्याला.
ए, त्यांना दे काय तर दे त्यांना चहा पाण्याला.
नाही, राहू द्या.
ए नाही.
काय करायचं चहा पाण्याला?
पुन्हा कामाला येतात.
मेली असती म्हैस. रोडवाले त्यांचं कामच आहे ते.
तेवढं तिथं डीपीचं एक वायर जळलं, ते वायर जाळ व्हायला लागलं तिथं.
हा, नाही नाही.
तिथं काय नाही रे, रोडचा एक.
नरवाडीचं की आमच्या बी डीपी.